हा झक्काला डोंगरान गेलो ना, पाच सहा सदर सशाचा मस्तपैकी मटण बनविलं. तडं कल्पेश आला तर ते मी बाऊल तर दिलं सांगते बघ बावला हा मटण त्या आयला तर आज मज्जा मज्जा. अरे घरून जाऊन बघते तर बाबू भलाय पाखरू बुजीत या कडून मोठं पाखरू आणलं, या मस्त खांडून मिंडून दिलं, मसाला मिसाला नावीला बायकोन त्यांनी भाजी करून दिली ना. जेवरती आम्ही गेलो पार्टीला तर बाबू सांगते आज मी दोन खमं पियेन. तर बरं मला एक तरी दे. सांगतो ये देऊ का तुला? नको बरं, मस्करी करते मी नाही माझा डबा आणले. हे काय हे बघ तीन हान अजून.
काय नाही ते काय. हो, जा. बरं झालं ना पडलं तर पिणाऱ्यापेक्षा असा खर्च साखर कमी का खाते? अरे भूखायला खाते कोण हंग जेवायला आलाय.
पैसे दे काय नाही दे तर हा येते ना साकना खाते बस.
ही थंडीवाली माराशी हिंनी.
ते पहिला तर की मी वारी नाही कोणला.
तू नाही फोन करते त्याला याशी याला का नाही खास त्याला वाराशी. मी तर कहू फोन नाही करी, फोन करते कहू तरी.
तर शल बघ अजून येते बघ दोन मिनिट.
अरे ते तर एवढं वेळ आहे ना, पाच मिनिटं आलो ना, आठला ना नऊला येईल डबं बावी तर त्याला होते नाही काय जापल ते हात तालीस.
आयला मी पडलो तर आता हे माया वार्ता करतीन.
चायला मी पडलो तर माया वार्ता करते नाही.
चला मी चाललो आहे.
अरे ये होता हा बायकोचा फोन आला काय पडला, पाच पाच मिनिटं बायकोचा फोन येते. अरे काय बायकोचा भैर झालाय.
आपण लगीन तर आधी करीन मी.
हॅलो, हा बाई पिवाले.
काय रे? बायको रागावली जाम आज जमासनी
हा काय चालेल चालेल, ठीक आहे चल.
तुम्ही त्याला गांडीला फोन केलाय, तो आता फुकटचा आपला साकना खावायला येईल, त्याचा एक डबा आणील बस.
अरे
साकण्याचा पैसा काय देणार नाही, त्याची आयडिया आहे फक्त ती.
हाय, तू येणार होता ना राय बायको झाली नाही काय?
आलं खरं आला र.
अरे तुम्ही फोन केला म्हणून आलो, तुम्ही आता अरे करता जेवायला नाही का नागल
बघ आता काय नाही सांगणार
डबा आणला माझ्या.
सांगणार.
ते परताना होता.
ये साकणं बी नाही खाय.
आईला हे दोघं बरोबर सांगतं र, खरं हे फुकटे हाय.
तर आज मला रिअलाईज झाले दारू जाम बेकार. मी दहा बारा वर्षापासून अं, म्हणजे पिते बियर क्वार्टर बिस्किट. तर अं, माय बऱ्या व्हिडिओ तशा हान. मला वाटलं की आज सांगावं सबनला का दारूहीन आपलं संसारावर लक्ष नाही रे, पैसं खपसन, आपण फॅमिलीला टाईम देऊ शकू नाही, कामावर लक्ष नाही रे. तर मी हा आज ठरविले तर आता मी दारू होरीन. तर आता मी या व्हिडिओ तर ह्या बनविणार नाही, पण दारू मी होरीन.
ओय
रुको जरा, सबर करो.
झाला जुगाड.
तुला पैसे नव्हतं ना?
अरे मागिली उधार मागिली एकावर. आईला जाम तलप ना ती.
आय आयला मी नुसतं व्हिडिओ बनवायला लागलो. चल.